नमस्कार मित्रांनो, मी चित्रकार स्वप्नील पाटील. तर Shelar studios आयोजित दर रविवारी होणारे एक डेमोस्ट्रेशन, यामध्ये यावेळी आहेत चित्रकार Satyajit Varekar सर. तर Varekar सर येण्याआधीच सरांनी मला सांगितलं होतं एक कॅनव्हासला गेसो मारण्यासाठी आणि गेसो मारून मी कॅनव्हास सरांना तयार करून ठेवला होता. सर आले, त्यानंतर तयारी झाली, सेटअप लावून नंदुदादांनी नेहमीप्रमाणे दिला आणि शेलार सरांनी Varekar सरांची ओळख करून दिली. तर Varekar सर आत्ता सध्या सांगली कॉलेजमध्ये प्राध्यापक आहेत आणि त्यांची मी बरीच माहिती सांगेन पुढे. तर सरांनी आता काम सुरू केलं. एक त्यांचाच विद्यार्थी सांगली कॉलेजचा आला होता पेंटिंग बघण्यासाठी डेमॉन्स्ट्रेशन, तर त्यालाच सरांनी मॉडेल म्हणून बसवलं आणि काम सुरू झालं. बरेच आमचे मित्रमंडळी, बाळासाहेब पाटील सर, काही विद्यार्थी Art college चे, असे बरेच लोक जमले होते. सरांनी पहिल्यांदा चारकोलने ड्रॉइंग करून घेतलं आणि त्यानंतर कलर काम सुरू केलं. डोळे, नाक असे अवयव छोटे छोटे ब्रशमधनं, स्ट्रोकमधनं सर काम करू लागलेत. सरांची ही पद्धत मी पहिल्यांदाच पाहत होतो, म्हणजे जवळून डेमॉन्स्ट्रेशन. आणि बरेच दिवसानंतर सरांची भेट झाली. सरांची आठवण सांगायची झाली, थोडक्यात माहिती सांगायची झाली, Satyajit Varekar, चित्रकार Satyajit Varekar सर सध्या सांगलीमध्ये राहतात, पण मूळ सरांचं गाव हे कराड आहे. पण सर सध्या सांगलीमध्ये राहतात. याचं कारण आहे कलाविश्व महाविद्यालयामध्ये सर प्राध्यापक म्हणून काम पाहत आहेत. सरांचं चित्रकलेचं शिक्षण, जी डी Art हे शिक्षण कलाविश्व महाविद्यालयामध्येच झालं आणि त्यानंतर सर कला मंदिर महाविद्यालय कोल्हापूर येथे काही वर्ष शिकवत होते, प्राध्यापक म्हणून काम पाहत होते. त्याच दरम्यान शेलार सरांच्याकडे येणं, काम दाखवणं, विद्यार्थी दशेपासून शेलार सरांच्याकडे Varekar सर यायचे आणि मी विद्यार्थी दशेत कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं कलामंदिरला, त्यावेळी Varekar सर होते म्हणूनच मी कलामंदिरला ॲडमिशन घेतलं होतं. पण काही कारणास्तव सर शिफ्ट झाले सांगली कॉलेजला आणि मी कॉलेज सोडलं. तर अशी सरांची एक आठवण. आणि सरांचं महाराष्ट्रभर त्यांची नंदीबैल, धनगर अशा विषयांवरती बरीच चित्र फेमस आहेत आणि बऱ्याच मान्यवरांच्याकडे ती त्यांच्या संग्रह आहेत. असे Varekar सरांचं आज आपण डेमॉन्स्ट्रेशन बघतोय. तर आज Varekar सर आले, त्यानंतर काम सुरू केलं. शेलार सरांनी ओळख करून दिली नेहमीप्रमाणे. सरांनी एका सेटिंगमध्ये काम संपवलं असं म्हणता येईल. एकसारखे सर बरंच एक तासभर काम करत होते. त्यानंतर चहाचा ब्रेक झाला आणि मागे बऱ्याच गप्पा टप्पा, शेलार सरांच्या चित्रकलेवरच्या चर्चा, अशी मैफिल बाळासाहेब पाटील सर आणि शेलार सरांच्या जमली होती. विद्यार्थ्यांना नवीन माहिती मिळत होती ह्याच दरम्यान. पण Varekar सर ह्या गप्पांमध्ये न मिक्स होता एकांत तर बसावं असं एक सारखं ते काम करत होते आणि त्यांना कुठेही त्या गोष्टीचा डिस्टर्ब झाला नाही आणि त्यांनीही करून घेतला नाही असं म्हणता येईल. तर सर सातत्याने आपलं काम करत त्यांनी Portrait कंप्लीट केलं आणि बोल्ड पॅचेस आणि त्यांची एक आयडेंटिटी असलेली स्टाईलमध्ये ते खूप सुंदर Portrait केलं. तर Varekar सरांचं हे Portrait तुम्हाला आवडेलच अशी आशा. काही डेमॉन्स्ट्रेशन मध्यंतरी माझ्याकडून शेअर झाले नाहीत, काही कामास्तव मला ते करता आले नाहीत, पण दर रविवारी हा उपक्रम काही दिवस अजून चालेल, काही रविवार होतील. मित्रांनो, तुम्हाला हे व्हिडिओ पाहायला आवडत असतील नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. यूट्यूब चॅनलवर बघत असाल फॉलो करा इन्स्टाला. आणि हे Portrait तुम्हाला कसं वाटलं कमेंट्सद्वारे कळवा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.